मोची समाजाच्या वतीने वधूवर परिचय मेळावा संपन्न. शहरातील देवपूर परिसरातील संत रविदास समाज सुधार मंडळाच्या वतीने आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता समाजाचा वधूवर परिचय संमेलन सोहळा या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून संत रविदास महाराज यांच्या प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार कार्यक्रम पार पडला. तदनंतर वधूवरांनी आपला परिचय करून दिला. तर या मोची समाजाच्या वधूवर परिचय मेळाव्यात संपूर्ण महाराष्ट्रातून, विविध जिल्ह्यातून या ठिकाणी समाज बांधव उपस्थित होत असतो. तर परिचय संमेलन ही काळाची गरज असून सध्या स्थितीत मुलामुलींचे लग्न जुळणे फार जिकरीचे झाले असून त्याला पर्याय म्हणून राज्यस्तरीय मेळाव्याचे आयोजन मोची समाजाच्या वतीने करण्यात येत असते. तर या संमेलनात मोची समाजातील महाराष्ट्रातील सर्वच पदाधिकारी, राजकीय नेते, डॉक्टर्स, वकील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर या वधूवर परिचय मेळाव्यात ज्या गरिबांचे लग्न जुळून येणार आहे त्या गरिबांचं लग्न देखील लावण्याचा मानस या मोची समाजाच्या वतीने संत रविदास समाज सुधार मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. तर या ठिकाणी संमेलनात बाहेरगावून येणाऱ्या, राज्यातून येणाऱ्या पाहुण्यांची निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था संत रविदास समाज सुधार मंडळाच्या वतीने करण्यात आली. तर या मंडळाचे अध्यक्ष रामेश्वर चत्रे, राजू दुर्मेकर, रमेश कांबळे, विलास चत्रे, सुनील चत्रे, ॲडव्होकेट दिलीप मणिखेडकर, मुन्ना जपसरे, बीरज चत्रे, ॲडव्होकेट सुनील चत्रे, आनंद कुरील, रवी चत्रे, राजेश चत्रे, महेंद्र सूर्यवंशी, पारस काडकर, महिला मंडळाचे अध्यक्ष सुनीता चत्रे, स्नेहा चत्रे, पुष्पा कांबळे, कंचन चत्रे, शोभा चत्रे, गीता माधवे, बेबी देसाई, वंदना शिंदे, लता पानसे व सर्व या मंडळाला संलग्न असलेल्या संस्था, संघटना यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
अ, मैं पुसद में रहती हूँ. मैंने इंजीनियरिंग कंप्लीट की है और मैं अभी पुणे में जॉब करती हूँ. परिचय सम्मेलन में आई हूँ.
मेरा नाम मनोज दिलीप कुरिल है. मैं खामगांव से आया हूँ. माता का नाम है बेबी दिलीप कुरिल, पिता का नाम है दिलीप बड़ीराम कुरिल.
मेरे पिताजी का नाम संतोष रामपाल मुकेश है. हम पुसद के रहवासी है. अ, मेरे पापा बिजनेसमैन हैं और मेरी मम्मी का नाम है ज्योति संतोष मुकेश. वो एक हाउस मेकर है जो पहले टीचर रह चुकी है. और मेरे भाई का नाम है अ, शुभम संतोष मुकेश, जो एक कॉन्ट्रैक्टर है और हम हम सब पुसद में ही रहते हैं. अ,
आज आज धुळे जिल्ह्यात आमच्या मोची समाजातर्फे जे ऑल इंडिया लेवलचा परिचय संमेलन घेण्यात येत आहे, तो मागच्या वर्षी अठरा फेब्रुवारीला दोन हजार चोवीसला झाला. आज पुन्हा तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आम्ही त्याच जोमाने आपल्या समाजाचे जे वधूवर नवीन मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी हा परिचय संमेलन ठेवण्यात येतो. आणि आज हा कार्यक्रम घेणे फार काळाची गरज झाली आहे, कारण की हा कार्यक्रम घेतल्याशिवाय आता मध्यस्थी लोकांचे भाव फार वाढले, तर त्याच्यामुळे हे कार्यक्रम करणे गरजेचे आहे. प्रत्येक समाजात परिचय संमेलन होतच असतात, त्या हिशोबाने आमचा समाजही फार गरीब आहे आणि आमच्या समाजातही फार तरीही मध्यस्थी लोक पैसे घेत असतात, परंतु हा पैशाचा मधला मार्ग निघून जावा याच्यासाठी आम्ही आज पूर्ण भारतभर, आमचा समाज भारतभर आहे, आमचा समाज लहान नाही परंतु पूर्ण भारतभर आहे, तालुक्याच्या ठिकाणी राहत नाही, सगळे जिल्हा लेवलला असतात. तर याच्याकरता प्रत्येक राज्यातनं आमच्या समाजाची इथं वधूवर मुलं मुली आले आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम केलो. आणि आमच्या समाजाचे सगळं वरिष्ठ अधिकारी, राजकीय नेते व सामाजिक कार्यकर्ते हे सगळे आम्ही या परिचय संमेलनाला सगळ्यांना आवर्जून बोलवलं आहे, कारण की हे समाजाला दिसून आलं पाहिजे का आपला समाजही मागं नाही. आज कॉम्पिटिशनच्या युगात आपला समाजही मागं नाही आणि याच्यातही मुला मुलींना शोधणं फार कठीण जातं, तर हे सोपं काम व्हायला पाहिजे याच्यासाठी आज आम्ही हा परिचय संमेलन घेत आहोत. आणि ह्या परिचय संमेलनमध्ये ऑनलाईन तीस ते चाळीस आले फॉर्म आणि ऑफलाईन आता फॉर्म येणं सुरू आहे, तरी हा कार्यक्रम आम्ही आता सुरू करत आहोत.
ओके.